आलो, पण मरताना हिंदू म्हणून मरणार नाही रामू, मरणार नाही रामू. रामू.
मरणशय्येवरती माझ्या रडता कुणी न दिसावा. मरणशय्येवरती माझ्या रडता कुणी न दिसावा. कष्ट करुनी थकलो रे आता, कष्ट करुनी थकलो रे आता, घेऊ द्या स्वच्छंद विसावा, घेऊ द्या स्वच्छंद विसावा. बंदी होनी जगलो जीवन, कळली ना तुमची भाषा. बंदी होनी जगलो जीवन, कळली ना तुमची भाषा. अबोल प्रीतीचा डाव मांडिला, अबोल प्रीतीचा डाव मांडिला, पदरात पडली निराशा, पदरात पडली निराशा. मरणशय्येवरती माझ्या रडता कुणी न दिसावा. मरणशय्येवरती माझ्या रडता कुणी न दिसावा. कष्ट करुनी थकलो रे आता, कष्ट करुनी थकलो रे आता, घेऊ द्या स्वच्छंद विसावा, घेऊ द्या स्वच्छंद विसावा.
काय कोठे शोधावे अंती, स्मरांती खूण सुचेना. काय कोठे शोधावे अंती, स्मरांती खूण सुचेना. अर्थहीन जगलो संसारी, अर्थहीन जगलो संसारी, धम्म मार्ग ही मज कळेना, धम्म मार्ग ही मज कळेना. मरणशय्येवरती माझ्या रडता कुणी न दिसावा, मरणशय्येवरती माझ्या रडता कुणी न दिसावा. कष्ट करुनी थकलो रे आता, कष्ट करुनी थकलो रे आता, घेऊ द्या स्वच्छंद विसावा, घेऊ द्या स्वच्छंद विसावा, घेऊ द्या स्वच्छंद विसावा, घेऊ द्या स्वच्छंद विसावा.
Hello hello.
आज रमाई जयंती, त्यानिमित्ताने आईसाहेब रमाई हे नाटक आपणासमोर सादर केलं. अत्यंत मनाला भिडणारं, चटका लावून जाणारं अप्रतिम नाटक या ठिकाणी निराली प्रोडक्शननी इथे आपल्यासमोर ठेवलं आहे. सर्व कलाकारांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवादही देतो. श्री प्रेमकुमार उके गुरुजी, अनेक नाटकं त्यांनी लिहिलेली आहेत, इंदुरात राहतात. अत्यंत प्रेम आमच्यावर त्यांचं आहे. त्यांचं हे लिखित नाटक हर्षकुमार यादव यांनी याला दिग्दर्शित केलं. भूपेश सबाई यांचं संगीत होतं आणि सोबतच आकांक्षा नगरकर यांनी गीते गायलेली आहेत. हे नाटक आम्हाला एक चांगला संदेश देऊन गेलेले आहे. मी सर्व कलाकारांच्या मनापासून आभार मानतो. माननीय मुख्यमंत्री महोदय येतील तेव्हा मी कलाकारांचं, प्रमुख कलाकारांचं स्वागत करेल. आता मी विनंती करतो की आमच्या सुप्रसिद्ध गायिका सुषमा देवी या आपला मंच घेतील आणि त्यांच्या गायनाचा कार्यक्रम सुरू होईल. मध्यंतरात जेव्हा सी एम साहेबांची मुवमेंट येईल त्यानंतर सी एम साहेबांचं आगमन होईल, कार्यक्रम होईल आणि त्यानंतर पुन्हा सुषमा देवींचं गायन होईल. तर मी सुषमा देवींना या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण आपल्या मंचाचा ताबा घ्यावा. दरम्यान हा माईक रवींद्र डोंगरे साहेबांच्या हाती देतो. प्रेमकुमार गु उके गुरुजी.
माणसाचा एक स्वभाव बनलेला आहे, त्याला हसणं जास्त आवडतं रडण्यापेक्षा. पण रडणं आणि हसणं हे जीवनाचा एक भाग आहे, एक संसाराचा भाग आहे. आई र आईसाहेब रमाई, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब म्हणतो, रमाईला आम्ही आईसाहेब म्हणायला पाहिजे, म्हणून या नाटकाचं नाव आईसाहेब रमाई ठेवलं आहे. मला वाटते अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम होत असतात, बहुतेक ठिकाणी डान्स खूप होतात. डान्स डान्स मलाही करता येते, डान्स करणं फार सोपं आहे, ॲक्टिंग करणं कठीण आहे. एखादी स्टोरी लोकांसमोर सादर करणं, मला असं वाटलं की बा रमाईचा काही प्रचार होत नाही, म्हणून मी हे नाटक दोन हजार नऊमध्ये लिहिलं आणि याचे अनेक प्रयोग सादर झाले.
आपण जाणते आहात, जाणते राहायला पाहिजे. कोणता कार्यक्रम केव्हा करायचा हे ठरवलं पाहिजे. जयंतीनिमित्त बाबासाहेबांना दाखवलं पाहिजे. रमाईच्या जन्मानिमित्त आपण रमाईला दाखवलं, हे फार आनंदाची गोष्ट आहे. आणि इथल्या आयोजकांना मी फार फार मनातून अंतःकरणातून धन्यवाद देतो की ते जाणते आहेत, त्यांनी बरोबर हा कार्यक्रम ठेवला रमाईच्या दिवशी. त्याचप्रमाणे आपण असे कार्यक्रम करत राहावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आईसाहेब रमाई यांचे उपकार तो जगात पसरला पाहिजे. अशी कोणतीच बाई नाही झाली इतिहासामध्ये की जिच्या मुलगा मरण पावला आणि तिनं पतीला कळवलं नाही. का नाही कळवलं? माझ्या मिस्टरला अभ्यासामध्ये व्यत्यय येऊ नके येऊ नये, त्याला त्रास होऊ नये म्हणून तो मुलगा मरण पावला तरी बाईनं कळवलं नाही आईसाहेब. केवढं मोठा त्याग आहे. स्त्रीचा त्याग फार भयंकर असते. मित्रांनो, आपण या ठिकाणी आलात, माझं नाटक पाहिलं, माझं लिहिलेलं, माझं डायरेक्शन केलेलं आणि माझे जे मित्र आहेत, माझे जे कलाकार आहेत, फार प्रामाणिक आहेत माझे कलाकार. प्रामाणिकपणे त्यांना काम केलं. मुन्ना यादव हे माझे सहरक्षक आहेत, त्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की अशा प्रकारचे कार्यक्रम करत जाऊया आपण. धन्यवाद.
सर्व आयोजक सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की पुन्हा त्यांच्या जोरदार टाळ्या करून स्वागत करावं. यानंतर सुप्रसिद्ध गायिका सुषमा देवी यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम होईल. मी सुषमाताईंना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं, आपलं संच सर्व घेऊन.